खरं तर <clears throat> निवडणुकीच्या सुरुवातीला आणि निवडणुकीच्या त्या नंतर ज्या पद्धतीनं वातावरण तयार झालं, मला असं वाटलं की कागलची निवडणुक आहे की मंडलिक मुश्रीफ गटाचा वाद आहे, मला समजेना. टीव्हीवरती चॅनलवरती सुरू झालं आणि टीव्हीवरती आणि चॅनलवरती सुरू झाल्यानंतर मला असं वाटतं की या सगळ्या एकत्रीकरणाच्या भूमिकेनंतर कागल शहरातली निवडणूक ही अतिशय चांगल्या पद्धतीने एका निर्णायक वळणावर आली. मला आपल्या सगळ्यांच्या बरोबर आपल्या सगळ्यांचे नेते संजयदादा मंडलिक साहेबांचं सुद्धा अभिनंदन करायचं आहे. सदाशिवरावजी मंडलिक साहेबांनी 2009ची निवडणूक लढवली आणि त्यावेळेला जो काही इतिहास घडला, सामान्य माणसांना गृहीत धरण्यापेक्षा सामान्य माणसांच्या अपेक्षित असणाऱ्या विकासाच्या कामाची स्वप्न जर घेऊन गेलो तर ते सगळे लोक आपल्यासोबत येतात. तशाच पद्धतीची भूमिका आपण असाल, घाडगे आमच्या वहिनी असतील, उमेदवार सगळे असतील, सर्व प्रमुख नेते असतील, त्यांनी घेतली. साहजिकच आता ही जबाबदारी एका बाजूला कागल शहरातल्या नागरिकांची आहे, दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे आणि आम्हा सगळ्यांची सुद्धा तुमच्या समवेत राहण्याची आणि तुम्हा सगळ्यांच्या बरोबर विकासाचं कागल शहरातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जबाबदारी घेण्याचं आहे, ते सगळ्याच्या सगळं आपण पूर्ण करूया. आणि